अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, निर्जला एकादशी उद्या आहे. निर्जला एकादशी व ही एकादशी ज्या 24 एकादशी सगळ्या मिळून 24 एकादशी असतात एका वर्षामध्ये, त्यातील सगळ्यात महत्वाची व या एकादशीला अतिशय अनन्यसाधारण असं महत्व आहे अशी ही निर्जला एकादशी आहे. उद्याच्या दिवशी केले गेलेल्या सेवा, उद्याच्या दिवशी केले गेलेलं व्रत हे कधीच वाया जात नाही, त्याचं योग्य ते फळ आपल्याला मिळत असतं. त्यामुळे उद्याचा दिवस कुणी चुकवायचा नाहीये. बघा, प्रत्येक जण घरामध्ये अशी एक व्यक्ती असते, ती वर्षातल्या ज्या काही 24 एकादशी येतात, म्हणजे 15 दिवसातून एक, असे एका महिन्यात 2 एकादशी असतात, त्या सगळ्या एकादशी करते. त्या व्यक्तीला त्या एकादशींचं महत्व माहित असतं. आपण वर्षातले एकही एकादशी करत नाही. जर तुम्ही निर्जला एकादशी केलं, जसं आषाढी एकादशीला महत्व आहे त्याच पद्धतीने या निर्जला एकादशीला देखील तितकंच महत्व आहे. बघा, अनन्यसाधारण असं या एकादशीला महत्व आहे. उद्याच्या दिवशी जर तुम्ही निर्जला एकादशीचं व्रत केलं तर संपूर्ण वर्षातील सगळ्या एकादशी केलेल्याचं फळ तुम्हाला मिळत असतं. त्यामुळे जर तुम्हाला जमलं तर उद्या आवर्जून तुम्ही निर्जला एकादशीचं व्रत करायचं आहे. निर्जला म्हणजे जल ही प्यायचं नाही अशी ही निर्जला एकादशी. आपण एखाद्या वेळेस काही खाता न पिता उपवास करतो, त्यावेळेस घरातले काय म्हणतात, निर्जळ उपवास केला आहे. निर्जळ म्हणजे काय, काही खायचं नाही, काही प्यायचं नाही. पण त्याचसोबतच आपल्या तब्येतीची काळजी घेणं ही तितकंच महत्वाचं आहे. बघा, आपली तब्येत महत्वाची आहे, आपल्या तब्येतीची काळजी ही आपल्यालाच घ्यायची आहे. प्रत्येकालाच निर्जळ उपवास करणं जमतं असं देखील नाहीये. मग निर्जळ उपवास करायचा आहे म्हणजे आम्ही कसा करू, आपल्याला तर जमणार नाही, त्यामुळे आम्ही काही करणार नाही असं देखील भरपूर लोक विचार करतात. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील, बघा, तब्येतीची काळजी घेत घेत कोणतीही सेवा करणं हे तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही निर्जळ उपवास, तुम्हाला ते व्रत करायचं असेल तर तुम्ही फलाहार घेऊन देखील करू शकता. पाणी घ्या, फलाहार घ्या, काही प्रॉब्लेम नाहीये. जे निर्जळ उपवास करणार आहेत, जे पहिल्यापासून करतात त्यांना काही प्रॉब्लेम नसतो, म्हणजे त्यांना कोणता त्रास वगैरे होत नाही. एखाद्याला बघा, आता ज्यांना लो बीपी वगैरे आहे त्यांना दिवसभरात जर मीठ खाल्लं नाही तर हे आपलं डोकं अतिशय जड होतं. उदाहरणार्थ माझं घेऊन सांगते मी तुम्हाला, ज्या वेळेस आपल्याला दिवसभरात ज्यांची लो बीपी आहे, म्हणजे काही बीपीच्या गोळ्या वगैरे चालू नाहीत, पण ज्या दिवशी मीठ खात नाही त्या दिवशी डोक्याचा त्रास वगैरे चालू होतो, म्हणजे डोकं पूर्ण जड होतं, काही करू वाटत नाही. त्यामुळे मीठ हे त्यांना खावंच लागतं, त्यामुळे बिना मिठाचं चालत नाही आपल्याला अशा वेळेस. त्यामुळे बघा, आपल्या तब्येतीची काळजी घेत घेत आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. त्यामुळे तुम्ही निर्जळ उपवास करणार असाल तर फलाहार देखील करू शकता.
किंवा निर्जळ करणार असाल तर तुमच्या तब्येतीची काळजी घेत घेत मगच तुम्हाला हा उपवास करायचा आहे. आता बघा, या दिवशी काय करायचंय, तुमच्या घरामध्ये भगवान विष्णूंचा मूर्ती किंवा फोटो असेल तर अतिशय उत्तम आहे, नसेल तर काय करू, प्रत्येकाच्या घरोघरी बाळकृष्णाची मूर्ती असतेच असते. बाळकृष्णाच्या मूर्तीवरती तुम्हाला सेवा करायची आहेत. मग बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची तामणामध्ये, बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. तुम्हाला अभिषेक कसा घालायचा तर तुम्हाला एकदा पुरुष सुक्तम एकदा स्त्री सुक्तम म्हणायचं आहे आणि तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. आणि हे काहीच जमत नसेल तुम्हाला तर तुम्ही फक्त हा एक मंत्र बोलायचा आहे, तो म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. या मंत्राचा जरी उच्चार तुम्ही करत करत तुम्ही अंघोळ घातली, त्यांना अभिषेक घातला तरी देखील चालणार आहे. अभिषेक घालून छोटीशी पूजा मांडणी करा किंवा तुमच्याच मंदिरात तिथे त्यांना स्थानापन्न करा, त्यांना तुम्ही फुलं वगैरे वाहा, त्यांना वस्त्र परिधान करा, अशा पद्धतीने त्यांची सेवा करायची आहे. अतिशय महत्वाचं म्हणजे त्यांना तुळशीपत्र तुम्हाला अर्पण करायचं आहे. काय तुळशीपत्र, तुम्हाला 108 तुळशीपत्र मिळाली, जितकी जास्त तुळशीपत्र मिळतील तितकी जास्त तुळशीपत्र घ्यायचे आहेत. बघा, तुळशीपत्राला देखील अतिशय महत्व आहे. तुम्ही विष्णू सहस्त्र नाम म्हणत म्हणत एक एक तुळशीचं पान तुम्ही त्यांना अर्पण करत गेलात तर त्याचा अनन्यसाधारण असं महत्व, अनन्यसाधारण फळ असं आपल्याला मिळत असतं. किंवा विष्णू सहस्त्र नामावली म्हणत म्हणत तुम्ही एक एक पान अर्पण केलं तर सहस्त्र नाम किंवा पान, तुळशीची पानं नाही तुमच्याकडे, एकच पान आहे, ते एक पान वाहून तुम्ही विष्णू सहस्त्र नामावली जरी पठण केली तरी देखील विष्णू एक सहस्त्र म्हणजे विष्णू सहस्त्र नाम ज्या प्रकारे पठण करतो तेवढ्या आपण तुळशीपत्र त्यांना अर्पण केलेलंच आपल्याला फळ मिळत असतं. त्यामुळे तुम्ही ही देखील एक सेवा आहे, ही देखील सेवा तुम्हाला करायची आहे. बघा, भरपूर कमेंट्स येतात की आम्हाला संतान होत नाही, मूलबाळ होत नाही. त्यावेळेस मी सांगत असते की 40 दिवसाची संतान प्राप्तीची सेवा तुम्ही सुरू करा आणि या संबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. जर तुम्हाला तो पाहायचा असेल तर आवर्जून पहा. मला शक्य झालं तर मी नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक देण्याचा प्रयत्न करेन आणि जर नसेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तर तुम्ही सर्च करा, आपल्या चॅनलवर तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल. एकादशीपासून कशा पद्धतीने आपण संतान प्राप्तीचं व्रत करायचं आहे. प्रत्येकाला मी जशा कमेंट्स येतील तशा सेवा देतच असते, पण बघा त्या सेवेवरती विश्वास असणं तितकंच महत्वाचं आहे. फक्त मी सांगते म्हणून तुम्ही सेवा करणार आणि तुम्ही मनापासून नाही केली, विश्वास नाही ठेवला, फक्त करायची म्हणून केली तर त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. भरपूर जण त्यांना येणारे अनुभव देखील सांगतात की आमच्यासोबत असं का होत आहे, त्याचं देखील मी प्रत्युत्तर त्यांना देत असते. म्हणजे वेळोवेळी मी अशी कोणाची कमेंट पूर्ण संपूर्ण दिवस कधीतरी कधीतरी होत असेल की 8-9 तासानंतर उत्तर दिलं असेल, पण जसा मला कमेंट येतील तसे मी उत्तर त्यांना त्यांच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा मी प्रयत्न करत असते. त्यामुळे तुमच्या देखील काही शंका असतील तर आवर्जून विचारत जा.
बघा, या दिवशी तुम्हाला माता लक्ष्मीची बघा हा एकादशीचा दिवस म्हणजेच भगवान विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीची देखील तुम्हाला सेवा करायची आहे. त्यामुळे तुमच्या उमऱ्याला लेपन करायचं आणि उद्याचा दिवस म्हणजे शुक्रवारचा दिवस आहे. माता लक्ष्मीची जितकी जास्त होईल तितकी सेवा करायची आहे आणि भगवान विष्णूंना तर विसरायचंच नाहीये. त्यासोबत ज्यांना जमेल त्यांनी रात्री बरोबर 12 वाजता, रात्री बरोबर 12 वाजता एक दिवशी व्यंकटेश स्तोत्राचं पठण देखील तुम्ही करू शकता. बघा, रात्री उठायचं लवकर, रात्री बरोबर 12 वाजता तुम्हाला आंघोळ करायची आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे, पूजा मांडणी छोटीशी करायची आहे. पाटावरती निळ्या रंगाचं वस्त्र हंतरा, बाळगोपाळ कृष्णाची मूर्ती किंवा आपल्या महाराजांची मूर्ती किंवा बालाजी महाराजांची मूर्ती असेल तर ती ठेवा. आणि तुम्हाला 21 आवर्तने व्यंकटेश स्तोत्राची तुम्हाला घ्यायचं आहे. व्यंकटेशो वासुदेवं प्रद्युम्नोमित विक्रमः शंखचरणो अधिरुद्धश शेषाद्रिपतिरेवचः जनार्दनो पद्मनाभो व्यंकटाचलवासनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः. अशा पद्धतीचं अतिशय सुंदर असं व्यंकटेश स्तोत्र 1 ते 8 ओवीपर्यंत तुम्हाला 20 वेळा बोलायचं आहे. 21व्या वेळेस तुम्हाला संपूर्ण बोलायचं आहे, म्हणजे 9व्या ओवीपासून तुम्हाला फलश्रुती चालू होते. त्यामुळे फलश्रुती सहित तुम्हाला 21व्या वेळेस संपूर्ण बोलायचं आहे. त्यावेळेस तुपाचा दिवा लावायचा आहे. व्यंकटेश स्तोत्राची सेवा कशी करायची हे प्रत्येकाला माहीतच आहे. माहित नसेल तर आपल्या चॅनलवर त्याचा देखील व्हिडिओ आहे. अशा पद्धतीने ही सेवा करायची आहे. अजून एक सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सांगायची म्हटलं तर बघा, आपल्याला अतिशय त्रास आहे आणि आपले भगवान विष्णू देखील या जगाचे मालक, चालक, पालक आहेत बरं का. तर तुम्ही या दिवशी म्हणजे एकादशी दिवशी किंवा 12 एकादशी किंवा 24 ज्या येतात एकादशी, त्या एकादशींना जर तुम्ही रोज प्रत्येक एकादशीला रात्री 12 वाजता बरोबर तुम्ही 12 वाजता 11 वेळा विष्णू सहस्त्रनामाचे जर पठण केले तर सहस्त्र कोटीच्या दुःखातून आपल्याला मुक्तता मिळत असते. बघा, आपल्याला एक वेळा पठण करायचं होत नाही, मग आपण 12 वेळा कसं करणार, कारण ते संस्कृतमध्ये आहे, थोडे शब्द अवघड आहे, त्यामुळे आपल्याला पठण करण्याचं होत नाही. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. एवढंच की वेळ आपला खूप जाणार, पण 12 एकादशी जर तुम्ही 12 वेळा रात्री 11 वेळा 12 वाजता रात्री 11 वेळा जर तुम्ही ह्या सेवा केल्या तर तुमच्या सहस्त्र कोटीच्या दुःखातून तुम्हाला मुक्तता मिळेल म्हणून समजायचं. आणि हे अतिशय कठीण असं व्रत आहे, जे संकल्प घेऊन कोणी कोणी करतं किंवा विना संकल्पाचं देखील करतं की रात्री 12 वाजता 12 एकादशी मी विष्णू सहस्त्रनाम 12 बरोबर 12 वाजता मी वाचेन, पठण करेन, असं व्रत देखील कोणी कोणी करतं बरं का. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही हे देखील करू शकता, पण हे काही शक्य नाही. ज्या सेवा सांगितल्या त्या सेवा करा किंवा 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा कुबेर मंत्र, 16 वेळा आपल्या कुलदेवताचं नाव घ्यायचं आहे, कुलदेवीचं स्मरण करायचं आहे किंवा नवार नऊ मंत्र म्हणायचं आहे व आपल्या महाराजांची एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ तुम्हाला घ्यायची आहे.
छोट्या छोट्या सेवा आहेत, जास्त मोठं काय सांगितलं नाही, पण या दिवशी विष्णू सहस्त्रनाम पठण करण्याला व विष्णू सहस्त्रनाम ऐकण्याला, श्रवण करण्याला अतिशय महत्व आहे. तुम्हाला जर पठण करता येत नसेल, उच्चार स्पष्ट नसेल तर सरळ युट्यूबला लावून द्यायचं आणि तुम्ही घरामध्ये ते ऐकायचं आहे मन लावून. यामुळे देखील तुम्हाला त्याचं फळ तुम्हाला मिळत असतं. त्यामुळे नक्कीच नक्कीच या छोट्या छोट्या सेवा करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा महाराजांचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.